नमस्कार मंडळी, आजचा दिवस खूप खास आहे कारण आज आहे Guru Purnima. आणि Guru Purnima म्हणजे ज्ञान, संस्कार आणि मार्गदर्शन यांचा गौरव करण्याचा दिवस. Guru Purnima अजून चार कारणासाठी अ, ओळखली जाते. एक म्हणजे आज आहे महर्षी व्यास यांचा जन्मदिवस, म्हणून याला वा व्यास पौर्णिमा पण म्हणतात. याला बौद्ध धार्मिकतेनुसारही महत्त्व आहे, कारण आज अ, गौतम बुद्धांनी त्यांच्या पाच शिष्यांना उपदेश केलं होतं. तिसरं आहे आध्यात्मिक महत्त्व. या दिवशी शिष्य आपल्या आध्यात्मिक गुरुचे स्मरण करतात. आणि चौथं आहे ते शैक्षणिक महत्त्व. आधीच्या काळी आपल्याकडे गुरुकुल पद्धती होती, त्यामुळे गुरूंना वंदन करणं हे अतिशय महत्त्वाचं मानलं जायचं. या चार कारणासाठी आपल्याकडे आपण Guru Purnima साजरी करतो. आणि असाच एक छोटेखानी आमच्या महाविद्यालयातही आज आम्ही Guru Purnima साजरी करणार आहोत. तर या व्लॉगमध्ये तुम्हाला अ, या सेलिब्रेशनचे काही रॉ फुटेजेस पाहायला मिळतील, त्यामुळे हा व्लॉग तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Before I start this vlog, I wish you all a very happy Guru Purnima, कारण आपण प्रत्येकजण अ, शिष्य असतो आणि प्रत्येकाकडनं काही ना काही शिकत असतो. आणि being a teacher, I always keep on learning new things from my students. So I wish a very happy Guru Purnima to everyone.
आज गुरुपौर्णिमेचा पवित्र दिवस. वेद काळापासून गुरूंचे महत्त्व आपण जाणतो. गुरूंच्या चरणी नतमस्तक होण्याची परंपरा, संस्कृती आपण आजही जपून ठेवलेली आहे. हा दिवस त्यांच्या महान कार्यापुढे नतमस्तक होण्याचा, त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजेच Guru Purnima होय. अशा ह्या मंगळप्रसंगी सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या भारतीय परंपरेत आई वडिलांनंतर गुरूंचे स्थान येते. गुरु म्हणजे फक्त शैक्षणिक शिक्षण देणारा नव्हे, तर आपल्या जीवनाचा मार्गदर्शक, अंधारातून प्रकाशाकडे नेणारा दीपस्तंभ होय. आपल्याला शास्त्र, धर्म, जीवन पद्धती, संस्कार व समाजाप्रती असलेले आपले विचार हे ज्ञान गुरूंमुळे शक्य आहे. आजच्या आधुनिक तंत्रयुगात मनुष्य हरवत चाललेला आहे. त्यावेळी आपल्याला योग्य आधार देणे, मार्गदर्शन करणे हे शिक्षकाचे कार्य आहे. त्यावेळेस आपल्याला अडचणीवर मात करण्याची ताकद देणारा गुरु असतो. योग्य सन्मार्ग दाखवणे हे काम आपला गुरु अविरतपणे करत असतो. यामुळे गुरुपौर्णिमेचा पवित्र दिवस आपण सर्वांनी आपल्या गुरुची आदर केला पाहिजे. गुरूंच्या चांगल्या विचारांचा अंगीकार करून आपल्या समाजासाठी, राज्यासाठी आणि देशासाठी चांगली कामगिरी करण्यास मार्ग न दिसे. गुरुकृपेने जीवन सगळे धन्य होत असे, तया गुरुचरणी मा मस्तक ठेवीत असे. धन्यवाद.
आणि त्याचा पासवर्ड म्हणजे गुरु.
होय, आजचा दिवस एक वेगळाच आनंद देणारा आहे, कारण आज आपण त्या व्यक्तींचं स्मरण करतो ज्यांनी आपल्याला ज्ञान, संस्कार आणि आत्मविश्वास दिला, ज्याला गुरु असे संबोधतात. दोन हजार पंचवीसमध्ये आपण chat G P T, YouTube, Google यांसारख्या डिजिटल गोष्टींचा वापर करून माहिती मिळवतो, परंतु गुरु आपल्याला तीच माहिती योग्य पद्धतीने कशी मिळवायची किंवा कशी तीच माहिती योग्य पद्धतीने आपण वापर करायचा हे हे शिकवतो की technology can assist learning but cannot replace the teacher. कारण गुरु फक्त विषय शिकवत नाही, तर तुमच्या चेहऱ्यावरचा आत्मविश्वास वाचतात, डोळ्यांमधला गोंधळ ओळखतात आणि त्याचप्रमाणे तुम्हाला मार्गदर्शन करतात. ए आय कितीही पुढे गेलं तरी गुरु हा कधीच आउटडेटेड होत नाही. म्हणूनच ए आय चुकतो आणि गुरु चुका सुधारतो. आपण महर्षी व्यासांना आद्य गुरु म्हणतो, ज्यांनी वेदांचं संकलन केलं, महाभारत लिहिलं आणि म्हणूनच त्यांच्या स्मरणार्थ गुरुपौर्णिमा ही साजरी केली जाते. चला तर मग एक वचन देऊया, गुरूंनी शिकवलेलं मु मूल्य, खरेपणा, मेहनत आणि नम्रता हे चार गुण आयुष्यभर न आयुष्यभर जपून ठेवू. फक्त thank you teacher एवढंच न म्हणता you made me better त्यांना हे दाखवून देऊ. एवढंच म्हणेन, गुगल होत गुगल देतं उत्तर पण त्यात नाही भाव. गुगल देतं उत्तर पण त्यात नाही भाव. गुरुच देतात आपल्या जीवनाचा खरा ठाव.
Doctor Asha Khilare ma'am, Doctor Sulabha Patole, Doctor Smita Wadaskar ma'am, Doctor Arvind Jagirdar, Doctor Archana Joshi ma'am, Doctor Umesh Bibwe, Doctor Sumedh Gaikwad, Priyanka Jain ma'am.
मला वाटतं. जबाबदारी याच्यासाठी की इथं दोन्ही माणसं एकत्र येतात, कोणती? शिकवणारे आणि शिक.
परंपरेचं मधलं उद्दिष्ट असतं किंवा त्या मागचा हेतू असतो आणि तो शिकवणारा किंवा त्याच्यातून ज्ञान कोणाकडनं मिळतं आपल्याला, ते बऱ्याच आता इन्स्ट्रुमेंट आहेत. पण तरी पण गुरु आणि शिष्य, Guru Purnima आपण साजरी करतोय, त्याचा अजूनही महत्त्व तेवढंच आहे, कारण आपण माणसांना जोडतो. मान जेव्हा आपण भेटतो आणि ऐकतो एखाद्या विद्यार्थ्याचं किंवा आपण बोलतो.
And explore more fintech. Secondly, we want to encourage research and critical thinking. Through regular discussions, presentations, and article reviews, we hope to develop analytical minds, minds that don't just consume data, but interpret it, use it in the form of independent opinions.
मी जरी एक शिक्षक असलो तरी मी माझ्या विद्यार्थ्यांकडनं बरंच काही शिकत असतो. त्यामुळे माझ्या सर्व सहकार्यांना, माझ्या विद्यार्थ्यांना आणि ज्यांच्याकडनं मी अजूनही काही शिकत असतो त्यांना आणि मुख्य म्हणजे माझ्या आईवडिलांना, सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. एवढं बोलून मी हा व्लॉग इथे संपवतोय, पण आपण भेटूया पुन्हा एका वेगळ्या नवीन व्लॉगमध्ये. Until then, this is Sandeep signing off. Thank you so much for your time.